तर मित्रांनो, आजच्या मैदानाचा हिरो बघू शकता तुम्ही. एक प्रेक्षणीय लढत होणार आहे आज इथं, वरदान वर्सेस सुंदर. तर चला, वरदान तर आलेल्या मैदानामध्ये सोबत इथं बाजूला परेश शेठ पण आहेत आणि थोड्या टायमामध्ये आपल्याला ही प्रेक्षणीय लढत पण बघायला मिळणार आहे आपल्याला. आणि वरदानला बघा ठेवण्यासाठी इथं स्वतः आयोजकांचा इथं गोठा आहे, सुदाम शेठ पवाली यांच्या गोठ्यामध्ये ठेवलं आहे. आणि इकडे या साईडला त्यांची पण बैल आहे आणि लगेच गर्दी बघा इथं. आणि थोड्या टायमामध्ये आपल्याला ही प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे. तर नक्कीच आपल्याला आता वरदानच्या पायऱ्यामध्ये कोण असणार आहे तो माहिती नाही, सुंदरच्या पायऱ्यामध्ये कोण असणार आहे तो पण माहिती नाही. तर ज्या वेळेला अड्ड्यामध्ये बैलं जातील तेव्हा बघू आपण नक्कीच. आणि जसा पळतोय आदत किंग वरदान, खूप सारं नाव करतोय. आज मुंबईची मानाची मैदान झाली मुंबई केसरी, त्या मैदानाचा पण एक नंबरचा मानकरी वरदान आणि महबूब. आणि मुंबईला या गाडीला खूप प्रेम भेटतोय. तसंच प्रेम नक्कीच घाटावर सुद्धा भेटेल कधी ही गाडी जर घाटावर पळाली तर. बघूया आजच्या या मैदानामध्ये कसं काय होतंय ते आपण सर्व काही आपल्या डोळ्यांनी बघणारच आहात. आणि चला, चांगले चांगले कमेंट करा, वरदानला शुभेच्छा द्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर काय सांगशील, वरदानला बघायला आले का?
हा हा.
मग काय वाटतं, कोण जिंकल आज? वरदान. कधीपासून वरदानचं फॅन झाल्यात?
घेतल्यापासूनच.
जिथून घेतले तिथूनच.
आदिवासी होतो तिकडं पाला ना.
पहिले इकडं तुमच्या परिसरामध्येच होता ना वरदान?
हा.
हा, कल्पेश म्हसे यांच्याकडे. मग आता सोनारपाड्याला गेले, खूप चांगले मालक पण भेटलेत त्याला वरदानला. काय सांगशील त्यांच्याविषयी मग?
नाही नाही नाही.
चालेल, नक्कीच आज ही प्रेक्षणीय लढत आपण बघूच. शुभेच्छा तुमच्याकडून काय असतील वरदानला?
आम्ही शुभेच्छा आम्ही काय त्यालाच सपोर्ट.
चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो बघा, छोट्या छोट्या मुलांच्या पण शुभेच्छा नक्कीच आज वरदानला भेटणार आहेत. आणि आज नक्कीच दिसतोय तो खूप चांगल्या याच्यामध्ये पण आहे, मूडमध्ये पण. तशीच गर्दी बघा तुम्ही इथं आल्यानंतर लगेच वरदानला बघायला. आणि स्वतः मालक पण नेहमी बैलाजवळच उभे असतात.
कसं ते
काय सांगशील, आज इतकी गर्दी जमले?
गर्दी तर नेहमीच त्याच्या पाठीची असते आणि लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत त्याचा खूप क्रेज आहे.
खरोखर ना, आज मुंबई पण गाजवतोय तो.
मुंबई तो गाजवतोय आणि त्याच्याकडून अजून खूप आम्हाला अपेक्षा आहेत. आज नक्कीच तो गुलाल घेऊनच येणार.
नक्कीच आतापर्यंत त्यांनी भरपूर सारं दिलं आहे तुम्हाला आणि नक्की ज्याच्या पुढं पण भेटणारच आहे त्याच्याकडून तुम्हाला ज्या अपेक्षा असतील त्या. कारण एक चांगल्या स्वभावाचा बैल आहे. आज अड्ड्यामध्ये आल्यानंतर त्याला बघायला इतकी गर्दी होते आदत वयामध्ये, अजून तर त्याला भरपूर सारा प्रेम भेटणार आहे येणाऱ्या वर्षामध्ये काही.
अजून तर तो खूप लहान आहे, त्याचं वय आताशी 18 महिने आहे. त्याच्या अजून खूप त्याचं फ्युचर ब्राईट आहे आणि खूप लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत खूप क्रेज झाली त्याला.
नक्कीच चालेल, बेस्ट ऑफ लक असेल तुला आजच्या या शर्यतीसाठी.
धन्यवाद.
आणि शेट पण आहे तिथे.